नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये वर्षभर टिकणारी आंबट गोड चवीची मस्त अशी आवळा कॅन्डी तयार करतोय. मी अगदी इथे तुम्हाला सोप्या पद्धतीने ही आवळा कॅन्डी करून दाखवणार आहे. आता ह्यातली मी आवळ्याची फोड एक तुम्हाला तोडून दाखवते. आवळ्याच्या फोडीला वरून छान चमक आलेली आहे आणि आतून मस्त चिवी रबरासारखी झालेली आहे. हे बघा, जशी बाजारामध्ये मिळते ना अगदी तशी. तर चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता आवळा कॅन्डी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेत. आवळे घेताना डाग पडलेले किंवा खराब झालेले, नरम पडलेले आवळे घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आवळा कॅन्डी लवकर खराब होते, वर्षभर टिकत नाही. तर मी हे आवळे अर्धा तास पाण्यामध्ये ठेवले होते, स्वच्छ धुवून नितळून घेतलेले. आता हे आधी आपण सुती कापडाने अगदी चांगले कोरडे पुसून घेऊया. आवळे सगळे चांगले पुसून घ्यायचे सुती कापडाने, ओलसर ठेवायचे नाही. सगळे आवळे पुसून घ्यायचे. आता सगळे आवळे मी सुती कापडाने पुसून घेतलेले. पाण्याचा अंश ठेवायचा नाही, नाहीतर आवळा कॅन्डी आपली लवकर खराब होते. आता चाळणीमध्ये सगळे आवळे आपण असे मांडून घेऊया. आता आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे, तर इथं मी तांब्या भरून पाणी टोपामध्ये आधीच उकळण्याकरता ठेवलं होतं. पाणी चांगलं उकळायला लागले. आता आवळ्याची चाळण आपण पाण्यावरती ठेवूया आणि वरून झाकण घालूया. 15 ते 20 मिनिट आपल्याला आवळे छान वाफवून घ्यायचे. आवळे चांगले वाफवले गेले की आवळे चांगले आतपर्यंत शिजले जातात आणि आवळ्याच्या पाकळ्या उरल्या जातात, तोपर्यंत छान आवळे वाफवून घ्यायचे. आता 20 मिनिटं झालेले आहेत. आवळे आपण वाफवण्याकरता ठेवले होते, झाकण उघडूया. हे बघा, आवळे छान उलायला लागलेले. ह्याच्यावरूनच समजतं की आवळे मस्त असे शिजलेले आहेत. आपण सुरी खोचून बघूया. हे बघा, पूर्ण सुरी आतपर्यंत जाते. आता गॅस बंद करून चाळण खाली उतरवून घेऊया. आता 10 मिनिट आवळे आपण थंड होऊ देऊया. आवळे छान शिजलेले असल्यामुळे आवळ्याच्या पाकळ्या आपोआपच मोकळ्या झालेले. हे बघा, आता आवळे थंड झालेले, आपण फोडी अशा वेगळ्या करून घेऊया. त्याच्यामध्ये बी निघते ती काढून टाकायची.
हे बघा, आवळ्याच्या सगळ्या फोडी मी अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपल्याला साखरेमध्ये 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. आता 10 मिनिटं साखरेमध्ये आपल्याला छान अशा आवळ्याच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी अर्धा किलो आवळ्यांसाठी 300 ग्राम इतकी साखर घेतलेली आहे, ती घालूया. आता लगेचच आपण आवळ्याच्या फोडी साखरेवरती घालूया. आता आवळा कॅन्डी छान सुगंधी होण्यासाठी आणि चवीला मस्त लागण्यासाठी इथे मी 5 लवंगा घेतल्यात, त्या घालूया. एक दालचिनीचा तुकडा घेतलाय तो घालूया आणि 2 वेलदोडे घेतलेत ते सुद्धा घालूया. आणि साखर आणि आवळ्याच्या फोडी चांगल्या मिसळून घ्यायच्या. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि आवळा आणि साखर छान एकजीव करून घ्यायचंय. एकसारखं थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता हलक्या हाताने आवळा आणि साखर एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचंय. इथे साखरेचा पाक करण्यासाठी पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर आवळा कॅन्डी आपली लवकर खराब होऊ शकते. आवळ्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे साखर ओली होते आणि वितळायला लागते. तर साखरेचा पाक अगदी सहज तयार होतो. एकसारखं असं हलवून घ्यायचं, खाली चिकटू द्यायचं नाही कढईच्या तळाशी. हे बघा, 2-3 मिनिट आवळा आणि साखर चांगली मी हलवून घेतलेली. साखर पूर्णपणे वितळायला लागलेली, असा साखरेचा पाक तयार व्हायला लागलेला आहे. 7 ते 8 मिनिट आपल्याला छान साखरेच्या पाकामध्ये अगदी बारीक गॅसवरती आवळ्याच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण बाहेरून आवळा कॅन्डी विकत आणतो ना, अगदी तशी घरच्या घरी आपली आवळा कॅन्डी तयार होईल. 2-2 मिनिटांनी आवळ्याच्या फोडी अशा साखरेच्या पाकामध्ये खालीवर करून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या फोडींना साखरेचा पाक छान लागतो. या पद्धतीने जर आवळा कॅन्डी तयार केली तर वर्षभर छान टिकते. मस्त अशी रसरशीत आणि आतून रबरासारखी अशी होते, आपण जशी बाहेरून विकत आणतो ना अगदी तशी. हे बघा, 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. 2-2 मिनिटांनी मी आवळ्याच्या फोडी साखरेच्या पाकामध्ये चांगल्या खालीवर करून अशा हलवून घेतलेले. आवळ्याच्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत आणि अशा काचेसारख्या चमकदार झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूया. आता गॅस बंद केलाय. 2 ते 3 मिनिटं पाकामध्येच आवळ्याच्या फोडी आपण राहू देऊया मुरण्यासाठी आणि नंतर नितळून काढूया. आता 2-3 मिनिटं झालेले आहेत. आवळ्याच्या फोडी आपण चाळणीवरती नितळण्याकरता काढून घेऊया. इथं मी साखर वापरलेली आहे, तुम्ही गूळ वापरू शकता किंवा खडी साखर सुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे जर खडी साखर असेल तर ती थोडीशी खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची आणि नंतर मिक्सरला लावून साखरेसारखी बारीक करायची आणि ती घालायची, तरीसुद्धा चालेल.
आता सगळा पाक चांगला नितळेपर्यंत आवळ्याच्या फोडी आपल्याला अशा चाळणीवरती 10 मिनिटं ठेवून द्यायचे. हे बघा, 10 मिनिटानंतर आवळ्याच्या फोडीतला सगळा साखरेचा पाक चांगला नितळलेला आहे. ह्या फोडी आपल्याला सुती कापडावरती पसरवून वाळण्यासाठी ठेवायच्या आहेत. आता आवळ्याच्या फोडी नितळल्यानंतर असा साखरेचा पाक खाली उरलेला आहे, तर हा पाक टाकून न देता काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा, संपेपर्यंत खराब होत नाही. तुम्ही कोणतंही सरबत बनवत असाल, आवळ्याचं किंवा लिंबाचं, त्याच्यामध्ये हा थोडासा 2 चमचे पाक घालायचा, म्हणजे सरबत चवीला अगदी मस्त लागतं. तर कोणत्याही सरबताला तुम्ही हा पाक वापरू शकता. आता पंख्याच्या हवेला आवळ्याच्या फोडी अशा सुती कापडावरती पसरवून सगळ्या वाळण्यासाठी ठेवायच्या. आता सुती कापडावरती आवळ्याच्या फोडी मी अशा लांब लांब पसरवून घातलेले आहेत. आजच्या दिवस ह्या आवळ्याच्या फोडी आपल्याला पंख्याच्या हवेखाली चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या फोडीतला पूर्ण ओलावा कमी होईपर्यंत पूर्ण दिवस आणि रात्रभर अशा चांगल्या पसरवून वाळवून घ्यायच्या आहेत. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी 2 ते 3 तासांकरता उन्हामध्ये सुद्धा आपल्याला आणखी 2 दिवस वाळवून घ्यायचे आहेत. आता आवळ्याच्या फोडी मी सुती कापडावरती पसरवून पंख्याच्या हवेखाली एक दिवस आणि रात्रभर चांगल्या वाळवून घेतलेले आहेत. आवळ्याच्या फोडींचा पूर्ण ओलावा कमी झालेला आहे आणि आज मी इथे स्टीलच्या ताटामध्ये भरून या फोडी उन्हामध्ये ठेवलेले आहेत. तर खिडकीतून इथे 1-2 तासांकरता ऊन येतं, तिथेच मी वाळण्याकरता ठेवलेले आहेत. तर 2 ते 3 दिवस छान 1-2 तासांकरता उन्हामध्ये मी रोज ठेवून छान अशा ह्या फोडी वाळवून घेणार आहे. जर तुमच्याकडे जास्त ऊन येत असेल तर 1 ते 2 दिवस 1-2-2 तासांकरता ह्या फोडी तुम्ही उन्हामध्ये वाळण्याकरता ठेवू शकता. चांगल्या वाळवून घ्यायच्या, म्हणजे वर्षभर आवळा कॅन्डी छान टिकते. तर इथे मी स्टीलच्या ताटामध्ये अशा पसरवून ठेवलेले आहेत. स्टीलच्या ताटामध्ये किंवा प्लास्टिकच्या ताटामध्ये किंवा सुती कापडावरतीच उन्हामध्ये सुद्धा पसरवून ह्या फोडी चांगल्या वाळवून घ्यायच्या. ॲल्युमिनियमचं ताट किंवा तांब्या पितळेच्या ताटामध्ये ह्या फोडी वाळण्याकरता ठेवायच्या नाहीत, नाही तर आवळे खूप आंबट असतात, त्याच्यामुळे अशी ताटं खराब होतात. तर 2 दिवसांनी ह्या फोडी वाळल्यानंतर मी तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते सांगणार आहे. आवळ्याच्या फोडी उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवल्यानंतर थोड्याशा अशा पसरवून ठेवायच्या आणि एखाद्या तासाने थोड्याशा अशा हलवून सुद्धा घ्यायच्या, म्हणजे सगळ्या बाजूने ऊन लागतं फोडींना आणि सगळ्या चांगल्या फोडी एकसारख्या वाळल्या जातात.
हे बघा, आता इथे आपल्या आवळ्याच्या फोडी मस्त अशा वाळलेल्या आहेत. 2 दिवस उन्हामध्ये 1-2 तासांकरता वाळवून घेतलेले आहेत. वरून छान काचेसारख्या चमकदार झालेत आणि आतून मस्त रबरासारख्या चिवी झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यावरती दळलेली साखर थोडीशी भुरभुरून घ्यायची. आता इथे मी 2 चमचे साखर मिक्सरवरती बारीक करून घेतले, ते गाळणीमध्ये घालूया आणि गाळणीने चाळून घालूया याच्यावरती, म्हणजे छान आपली आवळा कॅन्डी वर्षभर टिकण्यासाठी मदत होईल. आणि चांगलं हाताने मिसळून घ्यायचं असं. आता दळलेल्या साखरेमध्ये चांगल्या आवळ्याच्या फोडी हाताने मिसळून घेतलेले. छान आवळ्याच्या फोडींना साखर लागायला पाहिजे सगळीकडे, अशा मस्त घोळवून घ्यायच्या साखरेमध्ये. आता उरलेली थोडीशी साखर आहे खाली, ती आपण चाळणीने चाळून काढून टाकूया. आता ह्या फोडी थोड्याशा चाळणीमध्ये घेऊन हलक्या हाताने चाळून घ्यायच्या, म्हणजे जास्तीची साखर लागलेली निघून जाईल. हे बघा, आवळ्याच्या फोडीतली सगळी जास्तीची साखर मी चाळणीने सगळी चाळून काढलेली आहे. आता आपली ही आवळा कॅन्डी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हे बघा, आवळा कॅन्डी करताना आवळ्याच्या फोडीमध्ये साखर मिसळून 3-4 दिवसांकरता झाकून ठेवलं जातं, त्याच्यामुळे साखरेचं पाणी सुटतं. ते नंतर पाणी गाळून आवळ्याच्या फोडी वाळवून आवळा कॅन्डी तयार केली जाते. पण आज आपण आवळ्याच्या फोडी साखरेच्या पाकामध्ये मस्त अशा शिजवून घेऊन इथे आवळा कॅन्डी तयार केलेली आहे. त्याच्यामुळे ही आवळा कॅन्डी अगदी वर्षभर छान टिकते आणि बाजारातून विकत आणतो अगदी तशी तयार होते. हे बघा, वर्षभर टिकणारी आंबट गोड चवीची मस्त अशी आवळा कॅन्डी इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती छान झाली आहे बघा. आपण बाजारातून आणतो अगदी तशी घरच्या घरी तयार झालेली. आवळे भरपूर फायदेशीर असतात शरीराकरता. आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिनची मात्रा भरपूर असते, त्याच्यामुळे पाचनशक्ती सुधारते, पित्तवर्धक असतात आवळे, केसांचं आरोग्य सुद्धा छान सुधारतं. तर येता जाता अशी आवळ्याची कॅन्डी तयार करून ठेवली असेल तर एखादी फोड खाता येते. तर तुम्ही सुद्धा अशी आवळा कॅन्डी नक्की करून बघा. अशी आवळा कॅन्डी जास्तीची केल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे वर्षभर अगदी आरामात टिकते. तर तुम्ही सुद्धा नक्की करा. तुम्ही केल्यानंतर तुम्ही केलेली आवळा कॅन्डी कशी तयार झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडल्यास एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.